नवनिर्वाचित खासदार श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांची माजी नगराध्यक्ष श्री प्रियेश रमेश जाधव यांनी सदिच्छा भेट घेऊन बदलापूर शहरात होणाऱ्या रेल्वेची समस्या तसेच इतर समस्याबाबत चर्चा केली व समस्या सोडवण्याकरता निवेदन देखील दिले. चला तर मग पूर्ण न्यूज काय आहे हे जाणून घेऊया माजी नगराध्यक्ष श्री प्रियेश रमेश जाधव यांच्यातर्फे.
आज नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे बदलापूर शहरामध्ये आले होते आणि बदलापूर शहरामधील मुख्य समस्या याबाबत मी त्यांना खास करून निवेदन दिलेले आहे. बदलापूर शहरामध्ये खास करून रेल्वेची फार मोठी समस्या आहे. बदलापूर हे शहर वाढते शहर आहे आणि इथे येथील देखील लोकसंख्या देखील मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत आहे. चाकरमानी लोक बदलापूर ते मुंबई व मुंबई ते बदलापूर असा रोज जीवघेणा प्रवास करत असतात. मात्र ट्रेनची संख्या फार कमी झालेली आहे. त्या फ्रिक्वेन्सी वाढवाव्या, तसेच बदलापूरचे होम प्लॅटफॉर्मचे अर्धवट राहिलेले काम हे त्यांनी त्वरित पूर्ण करावे. जसे की शेडचे काम हे देखील अर्धवट राहिलेले आहेत, एस्किलेटर हे देखील काम अर्धवट राहिलेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त सरकते जिने, शेडचे काम हे प्रथम त्यांनी करावे. महिलांसाठी विशेष महिला ट्रेन सकाळच्या सत्रात व संध्याकाळी मुंबई टू बदलापूर अशी महिला स्पेशल ट्रेन देखील करावी. त्याचप्रमाणे बदलापूरमध्ये ट्रॅफिकची समस्या हे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून बांधण्यात आलेला उड्डाण पूल हा एकमेव बदलापूर ईस्ट वेस्ट जाण्यासाठी मार्ग आहे. बेलोली भागात एक भुयारी मार्ग आहे, परंतु तिथे छोट्या गाड्या जातात, त्यामुळे बेलोली भागात संध्याकाळी खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते. त्यामुळे कागदावर प्रस्तावित असलेला बदलापूर पश्चिम ते कात्रप या भागात बेलोली भागातून एक उड्डाण पूल होणार आहे, परंतु तो प्रस्तावितच आहे. त्यामुळे तो पूल लवकरात लवकर करावा यासाठी खासदारांकडे मी हे निवेदन दिलेले आहे. त्यामुळे ते नक्कीच त्या निवेदनाकडे पॉझिटिव्हली बघतील अशी आशा धरतो व तमाम बदलापूरकरांच्या वतीने ते काम लवकरात लवकर करावे ही मी त्यांच्याकडून विनंती करतो. धन्यवाद.